बिजरीगव्हाण चे सरपंच वैयक्तिक शौचालय प्रकरणामध्ये निलंबित करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायतीचे बिजरीगव्हाण येथील सरपंचाने लाभार्थ्यांना वैयक्तिक शौचालयाचा लाभ न दिल्यामुळे अपहारापोटी सरपंच व सदस्यपदावरून आयुक्त कार्यालयातून बडतर्फ करण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बिजरीगव्हाण येथील सरपंचांनी लाभार्थ्यांना वैयक्तिक शौचालयाचा लाभ न देण्याच्या आरोपातून निलंबित करण्यात आलेले आहे. याबाबत सविस्तर असे की, अक्कलकुवा तालुक्यातील बिजरीगव्हाण ग्रामपंचायतचे सरपंच कविता किरण पाडवी यांनी बिजरीगव्हाण येथील 142 वैयक्तिक शौचालयाचा लाभ न दिल्यामुळे 17 लाख रुपयाच्या अपहारापोटी महाराष्ट्र शासनाचे विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणाहून विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सरपंच पदावरून यांना निकामी केलेले आहे. सरपंच व सदस्य पदावरून काढून टाकण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बिजरीगव्हाण ग्रामपंचायत अंतर्गत 142 शौचालय संदर्भात एकही लाभार्थ्याला लाभ न दिल्यामुळे अक्कलकुवा पंचायत समिती या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य व वैयक्तिक शौचालयाचे लाभार्थी यांनी या ठिकाणी आंदोलन केलेले होते. त्या काळी तत्कालीन गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रारीचा संदर्भ पाठविलेला होता. या आधारावर पूर्ण चौकशी झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सरपंच कविता किरण पाडवी यांच्याविरुद्ध विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक विभाग नाशिक यांच्याकडे परिपूर्ण पद्धतीने हेरिंग झाले. यात 142 शौचालयाच्या लाभार्थ्यांना 17 लाख रुपये अपहार केल्याप्रकरणी दोषारोप ठेवण्यात आला. या दोषारोपातून विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सखोल चौकशी केली व केलेल्या चौकशीतून श्रीमती पाडवी यांना दोषी ठरविण्यात आले. या आधारावर श्रीमती कविता किरण पाडवी यांच्या विद्यमान कार्यकाळातील सरपंच व सदस्य पदावरून त्यांना खारिज केलेले आहेत. असा निकाल 29 सप्टेंबर 2025 रोजी घोषित करण्यात आलेला होता. मात्र स्थानिक प्रशासनाने परिपूर्ण पद्धतीने दुर्लक्ष केल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य अनिल मोत्या तडवी यांनी प्रसिद्धीला दिलेले आहेत. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
माझे नाव अनिल मोत्या तडवी, ग्रामपंचायत सदस्य, बिजरीगव्हाण, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. आमचे जयंती शौचालय मंजूर झाले होते 142. ते बांधून न देता त्यांनी सरपंचांनी परस्पर पैसे काढून घेतले होते. त्याच्यामुळे आम्हाला पंचायत समिती अक्कलकुवा येथे मोर्चा करण्यात आला होता आम्ही. परंतु त्यांनी दखल घेतली होती की आम्ही पुढे पाठवू, म्हणजे भेटेल ते आयुक्ताकडून भेटेल, पण तुम्ही शांततेत राहा असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्यामुळे आम्ही हे आश्वासन मागे घेतलं होतं. आणि एक महिन्या अगोदर 29/9/2025 रोजीला आयुक्ताकडून आम्हाला हे आदेश पाठवलं होतं. पण ते आदेश आम्हाला आज रोजी 28/10/2025 रोजी भेटतोय. म्हणजे ते एक महिना अगोदरच नोटीस पाठवली होती, ते आज भेटतंय आम्हाला.
असं ना? सरपंच कविता किरण पाडवी यांना सरपंच पदावरून व सदस्य पदावरून रद्द करण्यात आलं होतं. ते नोटीस आज 28/10/2025 रोजी भेटतोय. म्हणजे ते एक महिना अगोदरच नोटीस पाठवली होती, ते आज भेटतंय आम्हाला.
माझे नाव दिलीप रडे वसावे, ग्रुप ग्रामपंचायत बिजरीगव्हाण, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. 142 व्यक्ती शौचालय मंजूर झाले होते. त्यांच्या व्यक्तिक शौचालय मंजूर झाले होते, त्याच्या परस्पर 17,04,000 रुपये सरपंच व ठेकेदारांनी हडप केला होता. त्यांच्याकरिता आम्ही पंचायत समिती अक्कलकुवा यांच्याकडे अर्ज दाखल केला होता. मग त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे पाठवण्यात आला होता. मग त्यांनी त्यांच्याविरुद्ध, कविता किरण पाडवी, सरपंच बिजरीगव्हाण यांच्याविरुद्ध त्यांनी विभागीय अधिकारी, अपर अधिकारी नाशिक यांच्याकडे पाठवण्यात आला होता. मग त्यांनी आम्हाला निकाल दिलेला आहे. ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत 39 अन्वये अपील क्रमांक 5/2025मध्ये माननीय विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांनी 29/9/2025 रोजी अशी आदेश पारित केला असून आदेश खालीलप्रमाणे आहे. आदेश: श्रीमती कविता किरण पाडवी, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत बिजरीगव्हाण, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार, ग्रामपंचायतीच्या विद्यमान कार्यकाळाकरिता सरपंच व सदस्य पदावरून काढून टाकण्यात येत आहे. आणि आज आम्हाला ही प्रत मी भेटलेली आहे. 28/10/2025 रोजी आमच्या हातात भेटलेली आहे निकालाची प्रत.